आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
दोन आपल्या जिल्ह्यामध्ये अकरा आमदार आहेत आणि अकरा आमदारापैकी दहा आमदार हे सत्तेमधले आहेत. त्याच्यापैकी सात आमदार हे भाजपाचे आहेत आणि आपले दोन आमदार राष्ट्रवादीचे, एक आमदार अपक्ष आहे. परंतु मला अभिमान वाटतो की आदरणीय तात्यासाहेब असतील, आदरणीय राजन मालक असतील, या दोघांनी अजितदादांपुढे जाऊन त्याला विनंती केली, तुम्ही काही करा, या जिल्ह्यातला एकमेव रस्ता मंजूर होणार आहे तो आमच्याच मतदारसंघात तुम्ही दिला पाहिजे आहे. आणि या दोघांच्या विनंतीला मान देऊन आदरणीय अजितदादांनी या रस्त्याला त्या ठिकाणी मान्यता दिली. जवळपास साडेचारशे कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी त्या ठिकाणी मंजूर झाला. आज बंधूंनो, चारशे कोटी रुपये कशाला म्हणतात, कशाला म्हणतात चारशे कोटी रुपये? आज आपण बघतोय, जसं मगाशी महेशने सांगितलं, कुठे तर पाच पाच लाखाचा मुरुम टाकतात आणि ते युट्यूबवर टाकतात, अमुक कामं केली, अमुक तमुक केली. अहो दोन दोनशे कोटी रुपयाचे रस्ते एका एका गावाला जर द्यायला तर अजून आमदारांना करायचे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.